नमस्कार, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बरेच दिवस झाले मध्ये व्हिडिओ आपले आले नाहीत, कारण मी एक वेगळा क्लास करत होते. गर्भसंस्काराचा क्लास मी चालू केलेला आहे आणि गर्भसंस्कार क्लास मी दिवसभर घेते. तर ज्यांना जर गर्भसंस्काराचे क्लास करायचे असेल तर त्यांनी माझ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देणार आहे, तिकडे कॉन्टॅक्ट करावा. आणखीन एक म्हणजे आपले योगा क्लासेस रोज पहाटे चालू आहेत. मे महिना आहे, वेळ आहे, आपल्याला शरीर शुद्धी करण्याचे हे दिवस आहेत आणि शरीर आकारात आणि अंकात ठेवायचे हे दिवस आहेत आणि त्याच्यासाठी हा मे महिना अतिशय उत्तम आहे. मे महिन्यामध्ये आपण जेवढे मनासारखे वजन पाहिजे तेवढे करू शकतो. जरी आंबा खाल्ला तरी, आंबा खाऊन, ह्याची मी गॅरंटी तुम्हाला देते, आंबा खाऊनही वजन आपण मनासारखं करू शकतो. तर त्याच्याकरता आपण काय करायला पाहिजे, तर त्याच्याकरता आपण हा जो मे महिना आहे तो उपयोगाला आणला पाहिजे. ह्या मे महिन्यामध्ये वसंत ऋतू म्हणजे ही संपूर्ण आपली सृष्टी सौंदर्याने बहरलेली असते. एवढ्या गरमीमध्ये सुद्धा मोगरा फुललेला असतो, चाफा फुललेला असतो, चाफा फुललेला असतो. संपूर्ण सृष्टीवर एक वासांचा महिमा म्हटलं तरी हरकत नाही. इतर वेळेला मोगरा कधीही फुलत नाही, पण वसंत ऋतूमध्ये फुलतो. तसंच आपलं हे शरीर आहे हे वसंत ऋतूमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला साथ देतं, आपलं वजन आकारात, अंकात आणि सुगंधित शरीर करण्यासाठी. तर ह्या मे महिन्याचा तुम्ही उपयोग करून घ्या आणि आपलं शरीर आकारात अंकात करून घ्या. तर ह्या वसंत ऋतूबरोबरच आपल्याला एक सण येतो, तो म्हणजे अक्षय तृतीया. आणि ह्या अक्षय तृतीयेला आपल्याला सगळं अक्षय करायचं असतं. मग आपलं धन असेल, दौलत असेल, आणखीन आपलं काही संपत्ती असेल, ही आपल्याला अक्षय करायची असते. आणि अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय त्यासाठी उत्तम आहे. फक्त आपल्याला अक्षय करायचं नसतं, ती आपलं वजन आपल्याला कधी अक्षय करायचं नसतं, वजन आपल्या आकारात असावं असं वाटायचं असतं. तर हे दोन्हीही कामं, धन संपत्ती आपल्याला अक्षय करायची आहे, वजन आपल्याला नियंत्रणात ठेवायचं आहे. त्यासाठी अक्षय तृतीयेला आपण काय करायचं आहे, तर अक्षय तृतीयेला योग प्राणायाम आपण चालू करायचा आहे. आणि त्याच अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नान करून, पूजा स्नान संध्या करून आपल्याला दान द्यायचं आहे. मग ते कुणालाही देऊ शकता तुम्ही, एका गरीब व्यक्तीला देऊ शकता, मंदिरात जाऊन देऊ शकता आणि तुम्हाला वाटत असेल तर एखाद्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन देऊ शकता, एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जाऊन देऊ शकता. मग दान काय द्यायचं, काय दान दिल्याने काय मिळतं? तर तुम्ही ह्या दिवसामध्ये आलेला सुंदर फळांचा राजा आंबा तुम्ही दान देऊ शकता. एखादा छान तांब्या म्हणजे पाणी पिण्यासाठी, कारण ह्या दिवसामध्ये तहान लागते, हा पाणी पिण्यासाठी तांब्या तुम्ही वाण देऊ शकता, दान देऊ शकता. त्याचबरोबर विड्याची पानं आणि सुपारीसुद्धा दक्षिणेसहित तुम्ही दान देऊ शकता. आणखीन एक म्हणजे तुम्ही ब्लाऊज पीस, ओटी आणि ब्लाऊज पीस, ओटी, दक्षिणा हे सुद्धा तुम्ही दान देऊ शकता. बांगड्या तुम्ही दान देऊ शकता, कारण आपलं ते सवाष्णींचं लक्षण आहे, हे तुम्ही दान देऊ शकता. पर हे दान देत असताना तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे, एक प्रार्थना करायची आहे की हे अक्षय दान माझ्या पिढ्यानपिढ्या अक्षय जावो आणि जे दान मी करते आहे त्याच्यामध्ये समृद्धी होऊन मला हे वर्ष सुख समृद्धीचे आणि आनंदाचे द्यावं, ही प्रार्थना आपण करायची आहे. अक्षय दानम, अक्षय कुटुंबम, अक्षय वर्षम, हे अक्षय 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 होत जाऊ देत ही वर्ष, असं हे सगळं अक्षय असं म्हणायचं आहे आणि हे दान करायचं आहे. तर हा व्हिडिओ मी एवढ्याकरता केला की हा चैत्र मास आहे आणि ह्या चैत्र मासामध्ये ही सृष्टी जशी बहरलेली आहे, चाफा बहरलेला आहे, मोगरा बहरलेला आहे, तसं आपण सुंदर हे आपलं जीवनसुद्धा बहरायला पाहिजे, आनंदाने बहरायला पाहिजे. सुट्टीचे दिवस आहेत, त्यामुळं घरात आपल्यालाही थोडासा वेळ मिळतो आहे आणि त्या वेळेचा सदुपयोग करून घ्यायचा आहे आणि योग प्राणायाम करायचा आहे. अक्षय तृतीये दिवशीपासून हे चालू करा, म्हणजे अक्षय तुमच्या योग प्राणायाम चालू राहील आणि तुमचं निरोगी आयुष्य पाहिजे. अक्षय निरोगी आयुष्य म्हणजे जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण निरोगी असलं पाहिजे, अक्षय निरोगी. आणि त्याच्यासाठी आपल्याला योग प्राणायाम केला पाहिजे आणि तो अक्षय तृतीये दिवशीपासून जर केला तर त्यात आणखीन वाढ होईल आणि अक्षय तुम्हाला हे सगळं निरोगी आयुष्य मिळू दे, हीच अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मी प्रार्थना करते. धन्यवाद.